गेले बारा तेरा दिवस आम्ही मंडळी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं महाविकास आघाडीची पनवेल महानगरपालिकेसाठी या ठिकाणी रचना करावी आणि जे आमदार प्रशांत ठाकूर असतील, परेश ठाकूर असतील, ह्या मंडळींनी ज्या यातना पनवेलकराला दिलेल्या आहेत त्या दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्या विरोधात एक सक्षम पर्याय उभा करावा आणि पनवेलवासियांना आवाहन करावं म्हणून प्रयत्न करत होतो. चर्चेच्या बऱ्याच फेऱ्या झाल्या, पण साधारण परवा आम्ही अंतिम निकालापर्यंत आलो होतो. आज काही ज्या किरकोळ किरकोळ गोष्टी होत्या त्याची या ठिकाणी आम्ही मंडळींनी गुंता सोडवलेला आहे आणि महाविकास आघाडी या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी निवडणूक लढायला सज्ज झाली. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरत असताना ज्या काही चर्चा झाली त्याच्या अनुषंगानं शेतकरी कामगार पक्ष साधारण तेहतीस ते चौतीस जागा लढतोय, शिवसेना अठरा ते एकोणीस जागा एकोणीस ते वीस जागा लढतोय, काँग्रेस बारा जागा लढतोय, एन सी पी सात ते आठ जागा लढते, त्याच्यानंतर या ठिकाणी मनसे दोन जागी लढते, समाजवादी पक्ष एका जागी लढतोय, रासप एक ठिकाणी लढतोय, रिपब्लिकन चळवळीतले जे आमचे सहकारी आहेत ते एक ठिकाणी लढतायत. अशा पद्धतीनं अठ्ठ्याहत्तर जागांची मांडणी आम्ही केलेली आहे. निश्चितपणानं गेले बारा तेरा दिवस आम्ही चर्चा करतोय तेव्हा ज्या त्या पक्षानं साधारण जो फॉर्म्युला अपेक्षित आहे त्या अनुषंगानं आपल्या उमे इच्छुक उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना साधारण कानमंत्र दिलेला आहे आणि त्यामुळे फार नाराजी जरी असली, नाराजी थोडीफार असली तरी फार मोठं काही त्याच्यात बंड वगैरे होईल अशी परिस्थिती नाही.